शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचा महाविकास आघाडीला अखेर राम राम. महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांच्या विविध कारनाम्यांमुळे देशात महाराष्ट्राची बदनामी होत आहे. राज्यातील जनतेला या भ्रष्टाचाराबाबत जागृत करण्यासाठी राज्यभरात सोमवारी अकरा ऑगस्टला दुपारी बारा वाजता आंदोलन करणार आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय आणि मुंबईतील सर्व विभागात हे आंदोलन करण्यात येणार असून मुंबईतील आंदोलनात उद्धव ठाकरे सहभागी होणार आहेत, अशी माहिती उद्धव सेनेच्या पक्ष कार्यालयातून देण्यात आली आहे.
ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यात ठाकरे गट, शरद पवार गट आणि मनसे या पक्षातून अनेक नेते, पदाधिकारी यांचा शिंदे गटात प्रवेश झाला. ठाण्यामध्ये टेंभी नाका या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा लाडक्या बहिणींसह रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला अभिनेत्री दीपाली सय्यद, रेणुका शहाणे यांच्यासह अनेक कलाकार उपस्थित होते. रक्षाबंधनाच्या कार्यक्रमापूर्वी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत आनंद आश्रमामध्ये मोठा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झाला. अंबरनाथ, कल्याण या ठिकाणांहून अनेक नेते, पदाधिकारी पक्षप्रवेशासाठी जमले होते. कल्याणमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटाला हादरा बसला आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील माजी नगरसेवक उमेश बोरगावकर यांनी शिंदे गटात प्रवेश केला. बोरगावकर यांच्यासह अनेक पदाधिकारीही शिंदे गटात सामील झाले. यासोबतच कल्याण पश्चिममधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील महिला पदाधिकारी अक्षया दळवी यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यामुळे कल्याणमध्ये शरद पवार गट आणि ठाकरे गट यांना धक्का बसला आहे.
मोठी बातमी, नाशिकमध्ये मनसे ठाकरेंच्या शिवसेनेची युती, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग. नाशिकमध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत निर्णायक मानली जात असून यामध्ये दोन्ही पक्ष एकत्र येऊन नागरी प्रश्नांवर सत्ताधारी महायुती सरकारला मोठा धक्का. असेच ताज्या बातम्यांसाठी चॅनेलला लाईक करा. सुजलाम सुफलाम मीडिया युनिट, रिपोर्टर नीता खानविलकर, मुंबई.